सातवी विज्ञानावर आपल्याला या टॉपिकचा अभ्यास करायचा आहे. जे विद्यार्थी मराठी माध्यमातून तयारी करत आहेत त्यांच्यासाठी लगेच मी पुढे सातवी विज्ञान याची अनुक्रमणिका पण पुस्तकाची तुमच्या दिलेली आहे. तुमच्याकडे पुस्तके नसतील किंवा ज्यांच्याकडे आहेत त्यांनी एक लक्षात घ्या की या पुस्तकांचं परत परत वाचन करायचं आहे आणि सराव प्रश्न सोडून विज्ञान आणि बाकीचे विषय यांमध्येही आपल्याला मार्क घेणं गरजेचं आहे. यातही फक्त काही चॅप्टर जे आहे ज्यांवर वारंवार प्रश्न येतात आणि त्यांचा अभ्यास आपण करायला हवा. असे कोणते चॅप्टर आहे, त्यांचा अभ्यास कसा करावा, या अभ्यासाच्या रणनीतीवर आपण पुढे सविस्तर नंतर बोलूया. हा विषयात सातवी विज्ञान मराठी माध्यमातून तयारी करणाऱ्यांनी या सर्व धड्यांचा चांगल्या रीतीने संकल्पना समजून अभ्यास करायचा आहे. पुढे वर्ग आठवी सायन्स इंग्लिश माध्यम त्यांना आपल्याला एवढ्या चॅप्टरचा अभ्यास करायचा आहे. त्यानंतर आठवी विज्ञान मराठी माध्यम हे टॉपिकचा आपल्या सर्वांना अभ्यास करायचा आहे. आपण जर पाहिलं तर मागे सांगितल्याप्रमाणे फिजिक्सचे अकरा, बायोलॉजीचे अकरा आणि सॉरी फिजिक्सचे अकरा, रसायनशास्त्राचे अकरा आणि बायोलॉजी जीवशास्त्रावरचे तेरा असे एकूण पस्तीस प्रश्न तुम्हाला येणार आहेत. म्हणजेच गणितानंतर जर कोणत्या विषयाला महत्त्व सॅटमध्ये आहे तर ते म्हणजे विज्ञान. आणि त्यानंतर विषय येतो तो आपला इतिहास, नागरिकशास्त्र आणि भूगोल. तर सातवीला आपण जर पाहिलं तर मध्ययुगीन भारताचा इतिहास आपल्याला अभ्यासाचा आहे. यामध्ये इतिहासाची साधने, शिवपूर्वकालीन भारत, धार्मिक समन्वय, शिवपूर्वकालीन महाराष्ट्र, स्वराज्य स्थापना, मुघलांचे संघर्ष, स्वराज्याचा कारभार, आदर्श राज्यकर्ता, मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्राम हे असे टॉपिक आहेत आपल्याला अभ्यासाला सातवी इतिहासामध्ये. त्यानंतर विषय तो आठवी इतिहास, तर हा आधुनिक भारताचा इतिहास बराच सविस्तर अभ्यासक्रम तुम्हाला आहे, याचाही आपल्याला सावकाश अभ्यास करायचा आहे. यामध्ये इतिहासाची साधने, युरोप, भारत, ब्रिटिश सत्तेचे परिणाम, अठराशे सत्तावन्नचा लढा, स्वातंत्र्य लढा, सामाजिक धार्मिक प्रबोधन, स्वातंत्र्य चळवळीचा युगाचा प्रारंभ, असहकार चळवळ इत्यादी टॉपिक्सचा आपल्याला अभ्यास करायचा आहे.
आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांकडे आठवीला आहेत, सातवीची पुस्तके नसतील, त्यांनी कोणाकडून तरी ही पुस्तकं घेऊन अभ्यास सुरू करायला हवा. पुस्तकं तुमच्याकडे नसतील, तुमच्या मित्रमैत्रिणींकडून, शाळेतील शिक्षकांकडून ती पुस्तक घेऊन तुम्ही झेरॉक्स घेऊ शकता किंवा ई बालभारती ई बालभारती या महाराष्ट्र शासनाच्या पुस्तक प्रकाशनाच्या विभागाकडे या वेबसाईटवर ई बालभारतीवरून तुम्ही ही पुस्तके डाउनलोड देखील करू शकता. तर ई बालभारती या वेबसाईटवरून ज्यांच्याकडे सातवीची पुस्तके नसतील त्यांनी ही पुस्तके डाउनलोड करून त्याचा अभ्यास देखील करायला हवा. ई बालभारती या वेबसाईटवरून पुस्तके आपण ज्यांच्याकडे नाहीत त्यांनी डाउनलोड करून झेरॉक्स करून अभ्यास करू शकता किंवा आपल्या मित्र मैत्रिणी किंवा शिक्षकांकडून ही पुस्तकं घेऊन अभ्यास करायला हवा. त्यानंतर येतं आठवी नागरिकशास्त्र. नागरिकशास्त्रावर एकूण पाच प्रश्न तुम्हाला येणार आहेत. त्यानंतर विषय येतो सातवी भूगोल. सातवी भूगोलावरती आपल्याला इथे दिले ते टॉपिक आहेत: ऋतुनिर्मिती, सूर्य, चंद्र, पृथ्वी, भरती ओहोटी, हवेचा दाब, वारे, नैसर्गिक प्रदेश, मृदा, ऋतुनिर्मिती, कृषी, मानवी वस्ती आणि समोच्च रेषा नकाशा आणि भूरूपे. हा प्रॅक्टिकलचा भाग झाला, यावरती प्रश्न नसतात. तर या विषयांचा, या टॉपिक्सचा आपल्याला अभ्यास करायचा आहे सातवी भूगोल अंतर्गत. आणि आठवी भूगोल अंतर्गत आपल्याला स्थानिक वेळ, प्रमाण वेळ, पृथ्वीच्या अंतरंग आर्द्रता, ढग, सागर रचना, सागरी प्रवाह, भूमी उपयोजन, लोकसंख्या, उद्योग, नकाशा प्रवाह, क्षेत्रभेट, परिशिष्ट. यावर प्रश्न येणार नाही परिशिष्टावरती. या टॉपिक्सचा आपल्याला आठवी भूगोल अंतर्गत अभ्यास करायचा आहे. तर ह्या सर्व टॉपिक्सबद्दल, एकंदरीत सिलेबसबद्दल मी आपल्या सर्वांना पूर्वकल्पना देण्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. या प्रत्येक विषयाचा अभ्यास करण्याची एक रणनीती आहे. फक्त पुस्तक घेऊन आपण पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत वाचून या परीक्षेला पास करू शकत नाहीत. तर काही विषयांचा, काही फक्त टॉपिक्सचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. ते टॉपिक्स कोणते, त्याचा अभ्यास करण्याची पद्धत कोणती, त्याचा सराव कसा करावा, यासाठी मी प्रत्येक इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, मॅट आणि सॅटमधील गणित यावर स्वतंत्र एक एक व्हिडिओ जो सविस्तर असेल यावरही नंतर व्हिडिओ बनवेल. तर आपल्या चॅनलवरील पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला आपल्या मित्रमैत्रिणी आणि शिक्षक वर्गापर्यंत पाठवण्यासाठी शेअर देखील करा. इच्छा करतो की प्रत्येक गरजू विद्यार्थी नक्कीच N M M S शिष्यवृत्तीधारक व्हावा. धन्यवाद.